हॅलो, शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळी उठून लवकर आंघोळ करून घेतली आणि पटकीन आवरून घेतलं, कारण देवांशला भूक लागली होती. मग लगेच गेले आणि नाश्ता बनवायला घेतला. नाश्त्यासाठी आज पोहेच बनवणार होते, त्याला पोहे खूप आवडतात म्हणून सामान वगैरे चिरून घेतलं आणि चहा बनवून घेतला. त्याच्या आजोबाला देवांश बघा कसा बाहेर घेऊन जाण्यासाठी हट्ट करत होता. मग त्याला बोलवून घेतलं आणि त्याच्यासोबत पोहे बनवून घेतले. पण देवांशने पहिला घास तर थुकून दिला. मग काका आला तर त्याच्यासोबत खेळण्यासाठी, मग त्याच्यासोबत मस्ती केली. मी पटकन कपडे धुवायला घेतले, कारण आज आम्हाला जायचं होतं बाहेर. पण देवांशच्या बाबांनी प्लॅन फ्लॉप केला. म्हणले उद्या जाऊयात, उद्या सोमवार आहे. म्हणलं ठीक आहे, जाऊ द्या, उद्या जाऊयात. मग पटकन कपडे वगैरे वाळत घालून घेतले. तेवढ्यात देवांशचे बाबा देवांशला घेऊन आले आणि वरी त्यांना वाटलं सीताफळ पिकलेलं आहे काय की म्हणून बघत होते, पण नव्हतं पिकलेलं. देवांशचा आज मूड असा चिडचिडाच होता, कारण रात्री त्याची झोपच पूर्ण झाली नव्हती. रात्री पहाटच लाईट गेली, त्यामुळे तो झोपलाच नाही. रात्रभर मला त्याला घेऊन बसावं लागलं. मग देवांशला आंघोळ घातली, फ्रेश केलं, पण हा बघा केस विंचरतच नव्हता. थोड्या वेळाने त्याला म्हणलं चल झोपायला. झोपायला घेऊन आले, पण हा झोपतच नव्हता. नुसता बेडवर उशी घेऊन खेळतच होता उशीसोबत. म्हणलं मी जाते बाहेर म्हणलं तरी मला जाऊ पण देत नव्हता. थोडा वेळ दमून झोपी गेला. लगेच भांडे घासून घेतले आणि हे सीताफळाच्या झाडाला सीताफळं किती आले बघत होते. आणि त्याच्या अलीकडंच ना एक चिक्कूचं झाड लावलेलं आहे आम्ही. त्या चिक्कूच्या झाडाला पण आधीचेच 10-12 चिक्कू होते, तर त्याच्या आधीच आणखीन दुसरे चिकू येत होते, लहान लहान होते. मग ते पण बघितले. त्याच्या शेजारी दुसरं आणखीन एक सीताफळाचं झाड आहे, तर त्याला पण सीताफळं भरपूर आले होते. मग म्हणलं काम सगळं आवरून झाले तर पिक्चर बघत बसावा. देवांश थोड्या वेळात लगेच उठला, बाहेर फिरायला निघाला की गल्लीतील एकही माणूस त्याला न बोलता पुढे जातच नाही. हे बघा, लगेचच एका काकांनी त्याला बिस्किट पुडा दिला. आम्ही मंदिरात आलो की देवांश म्हणला चल म्हणला पाया पडायला. गेला की लगेच पाया पडायला लागला. मी म्हणलं होतं ना, घराच्या समोरच एक मंदिर आहे आमच्या गणपतीचं, तेच हे मंदिर. या गणपतीमध्ये एक विशेष आहे गोष्ट आहे बरं का, कारण हा गणपती उजव्या सोंडेचा आहे. देवांश येऊन बसला खेळायला मित्रांसोबत. ह्या लेकरांना खेळताना बघितलं ना, मला माझ्या लहानपणीचीच आठवण आली. मग थोड्या वेळातच मंदिराचं गेट लावून घेतलं. मग आम्ही बी निघालो. जाता देवांश दुकानासमोर जाताना त्या काकांचं 5-10 रुपयाचं नुकसान केल्याशिवाय निघतच नाही त्याने. पण त्या काकांना पण देवांशशिवाय करमत नाही. त्यांनी देवांशला लगेच जेली दिली. मी देवांशला घरी बनाना ज्यूस बनवून ठेवला होता. मग ते घरी आल्यानंतर पाजला आणि लगेच देवांश निघाला काकासोबत बाहेर गाडीवर. 4:30 वाजले की माझ्या कामाची सुरुवात होते. मग मी आणि फरशी पुसून घेतली. ही सगळी कामं मला देवांश जेव्हा नसेल तेव्हाच मला करून घ्यावे लागतात, नाहीतर मग तो कुणापाशी तरी असायला पाहिजे. मग पटकन हातपाय वगैरे धुवून घेतले, स्वच्छ फ्रेश झाले आणि माझं आवरून घेतलं आणि बाहेर आले तर काय जिजाई, आई आणि देवांश अंगणामध्ये गप्पा मारत बसले होते. म्हणलं चला आता पटकन आपण जावं आणि चहा करावा. मग मी गेले गॅसजवळ आणि चहाला ठेवलं. फ्रेश झाले की मला लगेचच चहा लागतो बरं का प्यायला, कारण सकाळी मी चहा आंघोळ झाली की मला लगेचच चहा लागतो प्यायला. मला चहा खूप आवडतो. मग मी चहा उकळायला ठेवला. चहामध्ये थोडीशी अद्रक टाकली, त्यामध्ये दूध टाकलं आणि उकळून चहा बाहेर घेऊन गेले. तेवढ्यात देवांश फिरून आला. त्याला म्हणलं चला आता तुझे हातपाय धुते. मग त्याचे हातपाय वगैरे धुतले, त्याला फ्रेश केलं, पण हा काय तयार व्हायला तयारच नव्हता. मग मी मग हॉलमध्ये सगळे आम्ही बसलोच होतो, तर चला म्हणलं सिरियलचा एखादा भाग बघा.
आणि आज संध्याकाळच्या जेवणामध्ये बनवला होता डाळ फ्राय आणि नान, आणि जी पूर्ण रेसिपी नेक्स्ट ब्लॉगमध्ये दिलेली आहे. तर आज एक भाकरी आणि अंड्याची पोळी पण बनवली होती. पूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.